नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
माजी मंत्री aamdar abdul sattar यांच्या हस्ते Dongargaon येथे संत सावता प्लेट काट्याचे udhgatan. सिल्लोड तालुक्यातील Dongargaon येथे सुरेश शेवाळे यांनी Dongargaon येथे नव्याने सुरू केलेल्या संत सावता प्लेट काट्याचे udhgatan माजी मंत्री aamdar abdul sattar यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शेवाळे परिवाराकडून aamdar abdul sattar यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थितांशी संवाद साधत aamdar abdul sattar यांनी शेवाळे परिवारास शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित Dongargaon चे सरपंच निजाम पठाण, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिकांची उपस्थिती होती.
सेवा करतात. मी सुरेशला मनापासून शुभेच्छा देईल. खरं म्हणजे त्यांची फॅमिली ही आपल्या परिवारासारखी, आमचा पारिवारिक संबंध त्यांच्याशी असल्या कारणाने कधीही कुठेही काही गोष्टीची आपल्याला कमतरता भासत नाही. आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना आजचा हा जो savata sant sawata महाराजांच्या नावाने जो प्लेट काटा लावलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.